आषाढ अमावस्येला का करावे पितरांचे स्मरण? तर धर्मशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की आषाढ अमावस्येला आपले पितर पितृलोकातून आपल्या लोकांना भेटण्यासाठी भूलोकावर यायला निघतात. भाद्रपद महिन्यातील श्राद्ध पक्षामध्ये आपल्या इष्ट स्वकीयाकडून पूजा स्वीकारून सर्व पितृ अमावस्येला परत आपल्या पितृलोकात जातात. त्यामुळे आषाढी अमावस्येला पितरांचं स्मरण अवश्य करावं. काही जण या दिवशी पितरांसाठीचा तर्पण विधी सुद्धा करतात. तुम्हाला या दिवशी पितरांच्या नावे एक दिवा लावायचा आहे. त्यासाठी फक्त एका दिव्यापुरतं कणिक भिजवा, त्यामध्ये मीठ घालू नका. पीठ जास्त झालंच तर ते दुसऱ्या कशालाही वापरू नका. तर या पिठाचा दिवा बनवा. यामध्ये विशेषतः मोहरीचं तेल घालायचं आहे किंवा तुम्ही स्वयंपाकासाठीचं कोणतंही तेल घालू शकता. आणि हा दिवा घरामध्ये दक्षिण दिशेला किंवा घराबाहेर दक्षिण दिशेला तोंड करून प्रज्वलित करावा. दिव्याखाली झाडाचं पान किंवा पुठ्ठा, कागद काहीतरी ठेवायचा आहे. हा दिवा एकदम जमिनीवर ठेवू नका. त्यानंतर पितरांचं स्मरण करून दिव्याला नमस्कार करावा. आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होऊन सद्गती मिळावी अशी प्रार्थना करावी. त्यानंतर घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तुती किंवा पितृस्तोत्र म्हणावं. तुमच्या घरामध्ये जर पितृदोषाचा त्रास असेल तर अशा प्रकारे पूजा करून त्याचे निवारण होण्यासाठी पितरांकडे प्रार्थना करावी. यावर्षी आषाढ अमावस्या चार ऑगस्ट रविवार या दिवशी आलेली आहे. या दिवशी आपल्याला घरातील दिव्यांची पूजा करायची आहे, घरातील मुलांचं औक्षण करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी सांगितल्याप्रमाणे एक दिवा लावायचा आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.